शेतकऱ्यांची अवस्था ही शिंगरू मेलं हेलपाटानं, गदं मेलं वजानं अशी अवस्था झालेली आहे. कापूस घरात भरून आहे, CCI कापूस खरेदी करत नाही, पीक कर्जाचा घोळ आहे. महात्मा ज्योतिबा फुले पीक कर्ज योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आले त्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने जे पुनर्गठन आणि त्याचं रूपांतर केलं त्यांच्या याद्यामध्ये घोळ आहे. अनेक शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही आणि शिवाजी महाराज सन्मान योजनेमध्ये देखील ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं होतं त्यामध्ये राष्ट्रीयकृत बँकेच्या याद्या प्रसिद्ध झाल्या, परंतु अजूनही कोऑपरेटिव्ह बँकेच्या बँकेमध्ये घोळ कायम आहे. अशा परिस्थितीत हंगाम एक 15-20 दिवसात एक महिन्यात येऊन ठेपलेला आहे. शेतकऱ्याकडे कापूस घरात भरलेला आहे, कापूस विक्रीला जात नाही, हातामध्ये पैसे नाही, कर्जमाफीच्या यादीचा घोळ आहे. असे असताना बँकेने कर्ज देत असताना अनेक अनंत असे निकष लावले ज्याच्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. आता फेरफार पंजी 40-40, 50-50 वर्षाचे शेतकरी आणेल कुठून, खरेदी खर्च कागद आणेल कुठून, उत्पन्नाचा दाखला कशाला पाहिजे? अहो, बँकेला आम्ही 8 ते 10 लाख रुपये एकरची जमीन एकरी 20,000 रुपये पीक कर्जासाठी देतो आणि त्याच्यासाठी असे 10 ते 20 कागद मागून शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रकार आहे. ही बाब आम्ही माननीय तहसीलदार वाकलेकर साहेब यांना सांगितलं आणि जिल्हा प्रशासनाला देखील याबाबतची माहिती दिली. आम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांनी संपर्क साधला. बँक ऑफ इंडियाच्या शाखाधिकाऱ्यांनी सांगितलं की फेरफार पंजी, खरेदी खत आणि उत्पन्नाचा दाखला या अटी आम्ही शिथिल करू, मात्र ह्या अटी तातडीनं शिथिल कराव्या आणि बँकेने अशा वेगवेगळ्या अटी लावून शेतकऱ्यांना कर्ज देण्यापासून त्यांना दूर ठेवू नये, तातडीनं कर्ज पुरवठा करावा ही आमची मागणी आहे आणि अटी शिथिल करा.